नमस्ते मंडळी, मी स्नेहा आणि Storyteller Sneha या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत कोणत्याही कठीण प्रसंगामध्ये स्वतःला मोटिवेट कसं करायचं याविषयी. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर फार वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये जे कठीण प्रसंग येतात ना, ते कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात. म्हणजे काल परवापर्यंत आपल्यामध्ये एक व्यक्ती असते, ती छान बोलत असते, सगळं सुरळीत सुरू असतं, ती व्यक्ती ठणठणीत असते, तब्येतीने उत्तम असते आणि अचानक ती व्यक्ती आपल्याला सोडून जाते, ती व्यक्ती हे जग सोडून जाते. तसंच इतरही कोणत्याही बाबतीत, म्हणजे आपला व्यवसाय सुरळीत सुरू असतो, सगळं छान असतं, व्यवस्थित जम बसलेला असतो आणि अचानक मोठं नुकसान होतं, कोणता तरी मोठा लॉस त्या व्यवसायामध्ये येतो. असंच आपल्या नोकरीच्याही बाबतीत सगळं काही व्यवस्थित सुरू असतं आणि अचानक नोकरीमध्ये काहीतरी समस्या निर्माण व्हायला लागतात. ह्या अशा कोणत्याही स्वरूपाच्या अडचणी, कोणत्याही स्वरूपाचे कठीण प्रसंग आपल्या वाट्याला येतात. तर त्यावेळेला पहिली गोष्ट कोणती होते माहिती आहे का? हे असे जे कठीण प्रसंग येतात ना, ते पहिल्यांदा आपल्या आत्मविश्वासावरती घाव घालतात, आपले हातपाय गळून पडतात. आता हे असं झालं ना, आता यातून पुढे काहीच होणार नाही, काहीच मार्ग दिसत नाही. आणि हे असं जेव्हा आपल्याला वाटायला लागतं, अगदी मनातून वाटायला लागतं, ती भावना निर्माण व्हायला लागते की आता सगळं संपलेलंच आहे, आता यातून काहीही मार्ग निघणार नाही, तेव्हा आपण अर्धयुद्ध इथे हरतो. तर हे सगळे जे प्रसंग असतात ना, कठीण प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये येणारे, तेव्हा आपला आत्मविश्वास जसा डळमळीत होतो, तशी अजून एक गोष्ट होते, ती म्हणजे आपणच आपल्याला सतत एक जाणीव करून देत असतो की हे सतत ना माझ्याच बाबतीत घडतं, सारखं काहीतरी होतच असतं. एक गोष्ट संपली ना तोपर्यंत दुसरी काहीतरी सुरू होते, जरा कुठे काहीतरी रुळावरती येत असतं आणि तेवढ्यात काहीतरी मोठं घडतं. तेव्हा इथे एक गोष्ट आपण आवर्जून लक्षात घेतली पाहिजे, ती अशी की या पृथ्वीतलावरती आपल्यासारखी अजून खूप लोकं आहेत. आपण सध्या ज्या परिस्थितीतून जात आहोत, ज्या कठीण प्रसंगातून जात आहोत, त्या कठीण प्रसंगातून जाणारी 50 लोकं या पृथ्वीतलावरती आहेत, ती सुद्धा आपल्यासोबत या प्रसंगातून जात आहेत. मग ते कोणी कुठेही असेल, ते गरजेचं नाही आहे की ती व्यक्ती आपल्या नात्यातलीच असेल, आपल्या घरातलीच असेल, आपल्या ओळखीची असेल. अनोळखी, अपरिचित 100 माणसं त्या प्रसंगातून जात असतात. हे आपण पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे माझ्यासोबतच काहीतरी खूप वेगळं घडतंय, काहीतरी अगदी भलतंच घडतंय, हे पहिलं आधी मनातून आपण काढून टाकलं पाहिजे. आपल्यासोबत जे घडत असतं ना ते चार चौघांसोबत पण घडत असतं. फक्त एकच की आपण ते कोणाला तरी सांगतो आणि ते चार चौघं जे असतात ना, भलेही ते आपल्या सर्कलमध्ये असतील, ते ते बोलून दाखवत नाहीत किंवा आपल्याला त्याबद्दलची काहीही कल्पना नसते. तर ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमच्या ज्या भावना आहेत ना त्या क्षणीच्या, त्या प्रसंगातल्या, त्या ॲक्सेप्ट करा. हो, मला भीती वाटते आता. हो, माझा आत्मविश्वास गळून पडलेला आहे. मला काहीच सुचत नाही आहे, मी कन्फ्यूज आहे, मी हेल्पलेस आहे. हे जे तुम्हाला जे वाटतंय ना ते ॲक्सेप्ट करा. Try to accept that. त्याच्यामुळे काय होईल की हो, मला हे असं वाटतंय, मला डिप्रेशन आल्यासारखं वाटतंय, हो वाटतंय, मला निराश वाटतंय, हो वाटत आहे, मला निराशा येत आहे, मला तसं फिलिंग येत आहे, हे पहिल्यांदा आधी ॲक्सेप्ट करा. तुम्ही तुमच्या ज्या खऱ्या भावना आहेत त्या जोपर्यंत ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्यावरती तोडगा कसा काय सापडणार? तुम्ही त्याच्यावरती काहीतरी उपाय कसे काय शोधणार? त्यामुळे तुम्हाला जे काही वाटतंय ना त्या क्षणी ते पहिल्यांदा ॲक्सेप्ट करा. चार चौघांसमोर करा, तुमचं तुम्ही स्वतःलाच ते सांगा, हो मला वाटतंय, मला निराश वाटतंय, मला हेल्पलेस वाटतंय, मला खूप गोंधळल्यासारखं वाटतंय, मला काही सुचत नाही आहे, माझा सगळा सगळा जो धीर आहे ना तो सगळा गळून पडलेला आहे, हे स्वतःला सांगा. आणि मग त्यातून काय करता येईल, काय मार्ग काढता येईल, काय उपाय त्याच्यावरती करता येतील त्याचा विचार करा. ही एक गोष्ट. आता आपल्या आयुष्यामध्ये कठीण प्रसंग येतात त्यावेळेला अजून एक गोष्ट तुम्ही करा, ती म्हणजे योग्य लोकांसोबत राहा. कारण काय होतं, आपण एखाद्या कठीण प्रसंगामधून जात असतो. समजा मगाशी मी म्हटलं तसं आपल्याला व्यवसायामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं असतं किंवा सुरळीत जी नोकरी असते सुरू त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला असतो. अशा वेळेला अजून चार निगेटिव्ह लोकांसोबत आपण वावरत असतो, त्यांच्यासोबत आपली उठबस सुरू असते, मग अजूनच आपल्याला निगेटिव्ह वाटायला लागतं. आपण त्या व्यक्तीला सांगतो की अरे तुला माहिती आहे ना, माझ्या जॉबमध्ये ना सध्या काही व्यवस्थित सुरू नाही आहे, किंवा आमचा बिझनेस जरा गेल्या महिन्यापर्यंत व्यवस्थित होतं पण या महिन्यात ना हे असं असं झालं.
त्यासोबत ती जी समोरची व्यक्ती असते ना, ती पण तुम्हाला म्हणते, हो ना, अरे तुला काय सांगू, माझा तो मामे भाऊ, माझा तो आत्ते भाऊ, त्याचं हे असं झालं, त्याचा पण असाच बिझनेस होता. किंवा अरे तुला काय सांगू, आमच्या जॉबमध्ये तर याच्यापेक्षा तुला माहिती आहे का, परवा तर असं झालं माझ्यासोबत. हे आणखीन काहीतरी तुम्हाला सांगून तुमची निगेटिव्हिटी अजून वाढवतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही कठीण प्रसंगातून जात असाल त्यावेळी योग्य लोकांसोबत राहा, योग्य लोकांच्या संपर्कात राहा, जे लोक तुम्हाला काहीतरी आश्वासक चार शब्द सांगू शकतील, थोडंसं मार्गदर्शन करू शकतील, थोडासा विश्वास देऊ शकतील, धीर देऊ शकतील की ही एक फेज आहे, गोष्टी परत रुळावरती येतील, किंवा तुला हे हे नुकसान झालं आहे ना तर मी तुला मदत करतो, किंवा माझ्या ओळखीमध्ये एक अशी व्यक्ती आहे, आपण काहीतरी मार्ग काढू. हे असं काहीतरी आश्वासक सांगणारी, बोलणारी, धीर देणारी अशी जी मंडळी असतात ना, त्यांच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे निगेटिव्ह बोलणारी, निगेटिव्ह असणारी या जी लोकं आहेत ना, त्या लोकांना अवॉइड करण्याचा तुम्ही या प्रसंगांमध्ये प्रयत्न करा. मी जसं मगाशी म्हटलं तसं तुमच्या भावना आधी ॲक्सेप्ट करायला शिका. मला वाटते ना भीती, मला वाटतंय ना कन्फ्यूज झाल्यासारखं, ठीक आहे, मग तशाच भावना असणारी दुसरी एक व्यक्ती आहे, त्याच्यासोबत किंवा तिच्यासोबत राहून, त्यांच्यासोबत बोलून अजून तुमच्या ज्या भावना आहेत ना त्याची तीव्रता वाढवू देऊ नका. हेच फक्त एक सांगणं आहे. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करा आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हा आपसुकच तुम्हाला बरं वाटेल, तुम्हाला आश्वासक वाटेल, होपफुल वाटेल. आणि ते जेव्हा तुम्हाला वाटेल ना तेव्हा तुमचा जो आत्मविश्वास असेल ना तो कुठेतरी थोडा थोडा पुन्हा तुमच्यामध्ये संचारायला लागेल आणि तुम्हाला मोटिवेट व्हायला यातून मदत होईल. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत tata and be happy. Okay, bye.